पुणे येथील पीडित महिलेला न्याय मिळावा यासाठी अंनिसच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे येथे एका पीडित महिलेला मदत केल्याबद्दल दोन सामाजिक कार्यकर्त्या महिलांना पोलिसांकडून मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अंनिस चाळीसगाव शाखेने चाळीसगावच्या तहसीलदारांना निवेदन दिले आहे. या निवेदनात या प्रकरणात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नेमकं काय घडलं? संभाजीनगर जिल्ह्यातील एका पीडित महिलेला तिचा जीव वाचवण्यासाठी पुण्यातील दोन मुलींनी एका रात्रीसाठी आपल्या खोलीवर आश्रय दिला. मात्र पीडित महिलेच्या सासऱ्याने, जो निवृत्त पोलीस उपनिरीक्षक आहे, त्याने या मुलींना त्रास देण्यास सुरुवात केली.
काकांना फोन लावावा लागेल.
त्याने त्यांच्या घरी आणि कामाच्या ठिकाणी पोलीस पाठवून त्यांना धमकावले.
हो, चालेल या.
तसेच पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारहाण केली आणि जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकारानंतर पुण्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असता पोलिसांनी त्यांच्याशी अरेरावी करून गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. या गंभीर घटनेची दखल घेऊन अंनिसच्या चाळीसगाव शाखेने या अन्यायकारक प्रकाराविरोधात आवाज उठवला आहे. अंनिसच्या निवेदनातील प्रमुख मागण्या.
काकांना फोन लावावा लागेल.
पीडित महिलेला मदत करणाऱ्या महिला सामाजिक कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
हो, चालेल या. हा.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालून पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हस्तक्षेप करावा. समाजातील पीडित आणि गरजू व्यक्तींना मदत करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना संरक्षण मिळावे. हे निवेदन अंनिसच्या चाळीसगाव शाखेचे कार्याध्यक्ष कवी गौतम निकम यांच्यासह भैयासाहेब जाधव, संदीप मांडोळे, आनंद बागुल, गणेश तोताराम पवार, प्रल्हाद सावंत, सचिन मांडोळे आणि स्वप्नील जाधव यांच्या सह्यांनी तहसीलदारांना सादर करण्यात आले आहे. या निवेदनाद्वारे अंनिसने पीडित महिला आणि तिला मदत करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाकडे जोरदार मागणी केली आहे.
काकांना फोन लावावा लागेल. हो, चालेल या.
gramastha live संपादक किसनराव जोरवेकर.
हा.
बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.